rahata शहरामधील एका महिलेला रात्री 11च्या दरम्यान फोन येतो आणि त्या फोनवरती पलीकडची व्यक्ती सांगते, मला तुला भेटायचं आहे, मला तुला भेटायचं आहे. म्हटल्यानंतर त्या महिलेला धक्का बसतो. ती प्रश्न विचारती की माझा नंबर कोणी दिला, माझा नंबर कोणी दिला? याचं उत्तर देखील पुढे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, 18 तारीख ते 30 तारीख, 18 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत ती महिला या प्रकरणी 4-5 वेळा पोलीस स्टेशनला गेली. तिने तिची लेखी तक्रार त्या ठिकाणी दिलेली आहे. संबंधित दोनही व्यक्ती, एक rahata शहरातील व्यावसायिक आहे तर दुसरी व्यक्ती साकुरीमधील धनाढ्य व्यापारी आहे, व्यावसायिक आहे. आणि या गोष्टींमुळं पोलिसांनी दखल घेण्यात दिरंगाई न करता संबंधितांना फोन केले. ज्या फोनवरनं त्या महिलेला फोन आला त्या ठिकाणी फोन लावल्यानंतर संबंधितांच्या नातेवाईकांनी उत्तरं दिली की ती व्यक्ती, तो व्यावसायिक पुण्यात आहे, कधी सांगितलं ॲडमिट आहे, कधी सांगितलं इकडे गेले तिकडे गेले. एकंदरीत त्या समोरच्या दोनही व्यक्ती आजारी पडल्यात किंवा परगावी गेल्याचं खोटं सांगत असल्याचा आरोप देखील त्या महिलेने केलेला आहे. मित्रांनो, जगभरात गाजत असलेलं जेफ्री एपस्टीन नावाचं प्रकरण काय आहे, एपस्टीन फाईल्स म्हणून त्यामध्ये महिला आणि अल्पवयीन मुलींवरती कशा पद्धतीने अन्याय अत्याचार करण्यात आले हे सध्या जग बघत आहेत. सोशल मीडिया असेल, मेनस्ट्रीम मीडिया असेल, यामध्ये पुढारी, उद्योगपती, पैसेवाले एवढंच काय राजघराण्यातील लोकांनी या गरीब महिला मुलींचा अनन्वित छळ कसा केला याचा पाढाच या एपस्टीन फाईल्समध्ये वाचण्यात आलेला आहे. महिला मुलींवरच्या अत्याचाराबाबत तपास, दबाव आणि मध्यस्थ या गोष्टी महत्त्वाच्या असतात. या प्रकरणात देखील rahata शहर आणि साकुरीमधील काही पुढारी किंवा मातब्बर लोकांनी हस्तक्षेप केलाय की काय याची खमंग चर्चा rahata आणि साकुरीमध्ये सुरू आहे. कारण संबंधित दोघंही व्यक्ती व्यावसायिक आहेत, त्यांचं या rahata आणि साकुरीमध्ये अनेक संबंध आहेत. त्यामुळं या प्रकरणासाठी मध्यस्थ कोण कोण करत आहेत किंवा या प्रकरणात काही राजकीय दबाव आहे का याबाबत आज कदाचित गुन्हा दाखल होईल का, या सूत्रांच्या माहितीनुसार आम्हाला जे फीडबॅक्स मिळालेले आहेत त्यामध्ये संबंधित महिलेकडे कॉल रेकॉर्डिंग आहेत, प्रूफ्स आहेत आणि त्यामुळं तिने सांगितलंय की मला न्याय हवा आहे. ही संपूर्ण खळबळजनक घटना आहे. यामध्ये रात्री फोन करून मला तुला भेटायचं आहे असं संबंधित व्यक्ती का म्हणाली? ती महिला एकटी राहते, तिच्याबरोबर एक मुलगा आहे, त्यामुळं तिच्या जीविताला धोका आहे का याचं उत्तर देखील गॉडफादर मीडियावरती तुम्हाला पुढे बघायचं आहे.
मित्रांनो, हे प्रकरण मिटविण्यासाठी काही लोकांनी पुढाकार घेतल्याची जी चर्चा गावामध्ये आहे त्यामध्ये अनेकांची नावं आलेत, परंतु ती नावं आम्ही आज उघड करू शकत नाही. या प्रकरणी अद्याप ऑनलाईन FIR झालेली नाही, परंतु लेखी तक्रार ही पोलीस दप्तरी मात्र देण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्या महिलेला आम्ही विचारलं की तुम्ही आम्हाला फोन का केला, तर मला न्याय पाहिजे आणि जनता किंवा godfather news या गोष्टी मला न्याय देऊ शकतात, याबद्दल तिनं एक तिचा जो ओपिनियन आहे किंवा तिचं जे म्हणणं आहे, तिचा जो विश्वास आहे तो आमच्याकडे व्यक्त केलेला आहे. rahata police देखील या प्रकरणी त्या महिलेला सहकार्य करत आहेत. पोलिसांकडनं देखील वारंवार फोन केले जात आहेत, परंतु पोलिसांना त्या दोनही व्यक्तीकडनं तसा प्रतिसाद मिळत नाही. चौकशी किंवा तपास कामी ते समोर यायला तयार नाहीत, असं देखील rahata शहरामध्ये कुजबूज सुरू आहे. मित्रांनो, रात्री फोन करणं योग्य की अयोग्य आणि तेही एका महिलेला, हा प्रश्नच त्यांनी गॉडफादर मीडियाला विचारला आणि आम्ही देखील निरुत्तर झालेलो आहोत. या संपूर्ण प्रकाराबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? संबंधित आरोपी, पोलिसांची भूमिका आणि त्या महिलेला न्याय मिळेल का, याबद्दल तुमची काय मतं आहेत ती कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. आणि हो, संबंधित महिलेची बदनामी होईल असा कोणताही मजकूर कमेंट बॉक्समध्ये टाकू नका, कारण प्रत्येकाच्या घरात आई, बहीण किंवा मुलगी ही असू शकते. या महिलेला न्याय मिळण्यासाठी गॉडफादर मीडिया देखील निश्चितच पाठपुरावा करेल. धन्यवाद. नेमकं तुमच्याबाबत काय झालं? नेमकं तुमच्याबाबत काय झालं?
18 तारखेला मला 11 वाजून 14 मिनिटांनी माझा कॉल चालू असताना एक मिस कॉल आला. त्याच्यानंतर मी रिकॉल केला. त्याच्यानंतर मला सांगितलं मी महेंद्र पिपाडा बोलतो आहे. आणि त्यानंतर मी त्यांना विचारलं तुम्हाला माझा नंबर कोणी दिला, काय दिला, कशासाठी दिला, तुम्हाला काय पाहिजे. त्याच्या आधी त्यांनी मला सांगितलं की मला तुला भेटायचं आहे. आणि त्याच्यानंतर मला त्यांनी सांगितलं की प्रवीण वाकचौरेंनी मला नंबर दिला आणि त्याच्यावर कॉल करायला सांगितलं.
हा, नेमकं ते काय बोलले तुमच्याशी फोन करणं?
मला त्यांनी आधी सांगितलं की मला तुझा नंबर, मला तुला भेटायचं आहे आणि मला प्रवीण वाकचौरेंनी नंबर दिला.
मग त्यानंतर पुढे काय झालं?
मी पोलीस स्टेशनला 4 वेळेस आले, सहकार्य मिळालं मला, पण त्यांना इथं बोलवलेलं असताना ते फक्त एकदा हजर झाले आणि लगेच चालले, निघून गेले. आज मी 4 वेळेस आली आहे. आज 18 तारखेपासून मी आजची दिनांक 30 जानेवारी 2026 या तारखेपर्यंत मी आली आहे. आता मी आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी त्यांचे वकील बोलवले आहेत आणि त्या वकिलांमार्फत ते माझ्यावर कदाचित दबाव पण आणतील, तर मला त्या दबावाला बळी न पडता याच्याबद्दल मला माझा निर्णय हवा आहे. मला याच्याबद्दल मला जनतेकडनं किंवा मीडियामार्फत मला न्याय मिळून हवा आहे.
नेमकं वकील बोलवण्याचं कारण काय? असं का घडलंय काय की वकील बोलावं लागलं?
ते कबूल करायला तयार नाही आहेत मी फोन केला नाही. माझ्याकडे रेकॉर्डिंग वगैरे सगळे त्यांच्या बाबतीतले प्रूफ आहेत, मी ते प्रूफ सादर करण्यासुद्धा तयार आहे.
अच्छा, मग त्या रेकॉर्डिंगनुसार म्हणजे तुम्हाला काय वाटतं, ते काय बोलले किंवा?
त्यांनी सगळ्यात पहिले कॉल केल्या केल्या मला सांगितलं की मला तुला भेटायचं आहे आणि मी त्याच्यानंतर त्यांना विचारणा केल्यास त्यांनी मला सांगितलं की सॉरी सॉरी बोलले. त्याच्यानंतर मला सांगितलं, मी त्यांना विचारलं की तुम्हाला नंबर कोणी दिला, काय दिला, तुम्हाला काय पाहिजे, त्याबद्दल मला माहिती द्या. तर त्यांनी मला सांगितलं की मला प्रवीण वाकचौरे यांनी नंबर दिला, त्यांनी कॉल करायला सांगितला.
अच्छा, मग आता पोलिसांचं या संदर्भात नेमकं काय म्हणणं आहे?
पोलिसांचं या संदर्भात मला सहकार्य होतं, त्याच्याबद्दल माझा अपवाद नाही आहे. पण त्याचबरोबर ती व्यक्ती सदर काल पोलिसांनी, मी काल दिनांक 29 रोजीसुद्धा हे इथे आले होते, त्यांनी कॉल केला पोलिसांनी. पोलिसांनी हे देखील त्यांना विचारलं की तुम्ही कुठे आहे काय, तर त्यांच्या मुलीने फोन उचलला, तिने सांगितलं की पप्पा पुण्यात आहे, ते ॲडमिट आहे. त्याच्यानंतर मग त्यांच्या जावई इथं आला होता, त्या जावयांनी सांगितलं की ते गाणगापूरला गेलेले आहेत. याच्यामध्ये तफावत अशी कळते की हे खोटं बोलतात म्हणून.
म्हणजे आता पोलीस स्टेशनला आलेली ही महिला आहे, हिच्याबाबत जी तक्रार हिने नोंदवलेली आहे त्याबाबत तिला अद्याप न्याय मिळाला नाही, म्हणजे ज्यांच्याबद्दल तक्रार आहे.
आम्ही अर्ज केला होता.
अच्छा, त्या अर्जात काय नमूद केलं?
त्या अर्जात त्यांनी फक्त लेखी लिहून घेतलं की मी तिथे आले, या या म्हणजे कॉल केलेल्याच्या संदर्भातली त्यांनी माहिती विचारली, किती वाजता कॉल आला वगैरे, कोणाकडनं त्यांना नंबर मिळाला, त्या संदर्भात त्यांनी माझ्याकडनं माहिती लिहून घेतली.
याबाबत काही तुम्हाला असं भविष्यात त्रास होईल, जीवितास धोका होईल अशा संदर्भातली भीतीसुद्धा वाटते का?
हो, नक्कीच. मी माझ्या घरामध्ये मी आणि माझा मुलगा राहते, आम्ही दोघंच जण राहतो. याच्या संदर्भात आम्ही दोघंच जण असल्यामुळे मला तो प्रकार घडण्याची दाट शक्यता आहे.
मग याबाबत तुम्ही SP office किंवा इतर वरिष्ठ सिनियर लोकांशी काही बोललात किंवा काय?
मला पोलिसांचं सहकार्य मिळालेलं आहे. तसंच त्या संदर्भात मला त्यांनी वेळोवेळी सहकार्याची भावनाही दाखवली, सहकार्यही केलं, पण या संदर्भात मला न्याय हवा आहे, मी इतकंच सांगू इच्छिते.
न्याय हवा आहे. पोलीस स्टेशनला आल्यात किती 4-5 चक्र झाल्या ना?
व मी 18 तारखेपासून 4-5 चक्रा घेतले तिथे.
18 जानेवारीपासून म्हणजे आज 28-29 तारीख आहे, 30 तारीख आहे आज.
30 तारीख.
30पर्यंत म्हणजे साधारण 12 दिवस ही सदरची महिला स्वतःच्या मुला बरोबर इकडे चक्कर मारत आहे पोलीस स्टेशनला, परंतु तिला अद्याप तिने केलेल्या तक्रारीचं निरसन अद्याप झालेलं
नाही, मला पोलिसांकडनं सहकार्य मिळालेलं आहे, पण जो आरोपी आहे ज्यांनी मला कॉल केला आहे तो इथे हजर न झाला. ते दोघं जण एकदाच हजर झाले. त्याच्यानंतर पोलिसांनी सहकार्य 100% केलं, पण त्यांनी बोलवून वारंवार कॉल करून सुद्धा ते इथं आले नाही आहेत. त्यांनी कुठल्याही बाबतीची हमी घेतली नाही, त्यांना कुठल्याही बाबतीचं खूप दुःख होत नाही की आपण जे वागलो ते चुकीचं आहोत म्हणून.
नाही. पण तक्रार नेमकी काय? जीवे मारण्याची धमकी दिली किंवा विनयभंग केला, अश्लील शिवीगाळ केली, अशा काही झालंय का?
नाही, त्यांनी मला कॉल असली आज त्यांनी डायरेक्ट मला कॉल केला आणि रात्री अपरात्री एखाद्या स्त्रीला कॉल करणं हे कितपत योग्य आहे हे मीडियाने मला सांगून द्यावं. आणि 11 वाजून 14 मिनिटांनी कॉल केला आणि मला सांगताय की मला तुला भेटायचं आहे आणि प्रवीण वाघचौरेंनी नंबर दिला.
अच्छा, ते लोक काय कामकाज करतात, कुठे राहतात?
महेंद्र पिपाडा म्हणून त्या व्यक्तीचं नाव आहे आणि प्रवीण वाघचौरेंनी नंबर दिला हे सांगितलं त्यांनी मला.
काम काय असेल.
गॉडफादर मीडियासाठी doctor Jayant Gaikwad, Rahata police station, Rahata.